मंत्रालयाकडे येतात अर्थमंत्री आणि मग नंतर ते मुख्यमंत्र्यांच्याकडे असं ते जातं पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचंय हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे कारण मी पण शेवटी माणूस आहे मला पण कधी कधी विचार येतो किंवा एवढी सगळी कामं करून बारामती कर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता तर मग आपण पण आता तेहतीस चौतीस वर्ष झाली मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो राज्यसभा दुसरा देऊ शकतो आता नितीनला दिली त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डांनी सुनेत्राला दिली त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं त्याच्या संदर्भामध्ये त्या <स्थ> शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात त्यांना आपण केलं आता ह्याचं काय होते मला माहित नाही अजून राज्यपाल राज नियुक्त पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मुठ सवा लाखाची चांगली आपण पाहिलं दिवसापासून लाखाने निवडून